नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमचा विद्यार्थी प्रथमेश राऊत याचे टेबल टेनिस स्पर्धेमध्ये घवघवीत यश. सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत नुकत्याच 14 वर्षाखालील शालेय टेबल टेनिस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये प्रथमेश नवनाथ राऊत या विद्यार्थ्याने प्रथम क्रमांक प्राप्त करून विभागीय स्पर्धेमध्ये चांगली कामगिरी केली. त्याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्या संस्थेचे संस्थापक प्रवीण लुंकड तसेच सचिव एन जी कामत, मुख्याध्यापक अधिकराव पवार व स्पोर्ट इन्चार्ज विनायक जोशी यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले. प्रथमेश नवनाथ राऊत हा मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड गावचा, परंतु नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम या सांगलीच्या नावाजलेल्या शाळेचा विद्यार्थी असून आई, वडील, आजी, आजोबा अत्यंत कष्टाळू असून मुलांच्या शिक्षणासाठी काही करण्याची तयारी त्यांची असते. त्यामुळे त्यांचे देखील कौतुक परिसरामध्ये होत आहेत. तसेच प्रथमेश राऊत याचा परिसरातील नागरिकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत असून पुढील काळामध्ये त्याने असेच यश संपादन करून त्याचे आई वडील व जामखेड तालुका व शाळेचे नाव महाराष्ट्रभर उंचावे अशी अपेक्षा व आशीर्वाद यांच्याकडून देण्यात येत आहे.